Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
namskar शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकासाठी बेसल डोस जो की लागवडीसोबत म्हणजेच रेगाटीबरोबर पेरत असतो. मित्रांनो, कापूस या पिकाला मुख्य अन्नद्रव्ये व सूक्ष्म अन्नद्रव्ये लागतात. सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण फवारणीच्या माध्यमातून देऊ शकतो. मुख्य अन्नद्रव्ये म्हणजे NPK, नत्र, स्फुरद आणि पालाश. हे आपल्याला बेसल डोसच्या माध्यमातून द्यायचे झाले तर कापूस पिकाचा बेसल डोस म्हणजेच 0 ते 30 दिवसाच्या कालावधी, या कालावधीमध्ये पांढऱ्या मुळ्यांचा विकास होण्याचा व वाढीचा काळ असतो, त्यानुसार आपण डोस देऊयात. पिकाच्या वाढीसाठी आवश्यक आहे नत्र व पांढऱ्या मुळ्यांच्या विकासासाठी आवश्यक असते स्फुरद. मार्केटमध्ये विविध ग्रेडचे खतं आहेत, जसे की 15-15-15 असेल, 12-32-16 असेल, 10-26-26, DAP ज्यामध्ये नत्र 18% आणि स्फुरद 46% आहे, 24-24-08 असेल, 20-20-0-13 असेल किंवा मग 14-35-14. मित्रांनो, खताची निवड करत असताना आपल्या जमिनीचा पोत किंवा आपली जमीन कशी आहे हे विचारात घेणे गरजेचे आहे. जर आपण माती परीक्षण केलेले असेल तर त्यानुसार आपण खत निवडायचं आहे. बेसल डोससाठी आपण 24-24-08 किंवा 20-20-0-13 किंवा मग 10-26-26 यापैकी एक खत दिले तर चांगलं आहे. यामध्ये 24-24-08 किंवा 20-20-0-13 सोबत आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश, पोटॅशची अर्धी बॅग द्यावी लागेल, कारण की या ग्रेडमध्ये पोटॅश 0% आहे. परंतु पोटॅश घेत असताना आपण खात्रीपूर्वक पोटॅश घेणे गरजेचे आहे, कारण की मार्केटमध्ये 1-2 वर्षापासून पोटॅश भरपूर प्रमाणात डुप्लिकेट आलेला आहे. त्यामुळे आपण म्युरेट ऑफ पोटॅश घेत असताना व्यवस्थित खात्री करून व पाहूनच पोटॅशची बॅग खरेदी करावी. 10-26-26 सोबत युरिया आपल्याला अर्धी बॅग वापरायचा आहे. 20-20-0-13 किंवा 24-24-08 याचं एकरी प्रमाण आपल्याला 1.5 ते 2 बॅग ठेवायचं आहे आणि या ग्रेडसोबत आपल्याला 25 ते 40 किलो पोटॅश वापरायचा आहे. जर नाही मिळाला पोटॅश तर काही हरकत नाही, आपण दुसऱ्या डोसमध्ये तशा पद्धतीने ग्रेडची निवड करायची आहे. जर 10-26-26 वापरायचं असेल तर 10-26-26चं पण प्रमाण एकरी 1.5 ते 2 बॅग आणि यासोबत आपल्याला युरिया 25 ते 40 किलो द्यायचा आहे. खत देत असताना मित्रांनो, जमिनीत पुरेसा ओलावा असणे गरजेचे आहे. मी कापूस लागवड केलेली आहे, त्याचा व्हिडिओ पण आपण आपल्या चॅनलवरती प्रदर्शित केलेला आहे. आणि लागवडीसोबत म्हणजेच रेगाटीसोबत मी 20-20-0-13 हा ग्रेड वापरला आहे. त्याचं एकरी प्रमाण सेम 1.5 ते 2 बॅग एकरी वापरलेले आहे. मित्रांनो, आपली जमीन जर हलकी असेल तर आणि पाऊस भरपूर प्रमाणात झालेला असेल आणि ओलावा पण असेल जमिनीत आणि जमीन हलकी असेल तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये आपण एक 10 ते 15 किलो प्रमाण वाढवू शकता. म्हणजे दोन बॅग एकरी किंवा 2 बॅग आणि वरती 10 किलो एकरी प्रमाण घेऊ शकता. आणि जर जमीन आपली भारीची असेल तर 1.5 बॅग एकरी किंवा 1.5 बॅग आणि वरती 10-15 किलो म्हणजे एकरी आपण 75 किलोपर्यंत वापरू शकता जर आपली जमीन भारी असेल तर. अशा प्रकारे आपण कापूस पिकाला रेगाटीसोबत म्हणजेच बेसल डोस द्यायचा आहे. बाकी दुसरा डोस कापूस पिकाला जो की असतो 20 ते 25 दिवसानंतर उगवल्यानंतर तो कोणता द्यायचा, कोणता ग्रेड वापरायचा याची सविस्तर माहिती घेऊन आपण व्हिडिओ वेळोवेळी आपल्या चॅनलवर देत राहू. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती असे आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करा.